बोर्ड घालून पुढे येऊ नका. हे इथलं चप्पल घाला, तुमची चप्पल काढा. चप्पल संपल्या तर बाकी खाली थांबा, दुसऱ्या टीममध्ये या.
ही आपल्याला इकोची व्यवस्था आहे याच्यामध्ये. हृदयाची सोनोग्राफी आपण करतो.
इथं काय ब- हे
त्यांचं निर्माण
नाही नाही, असं काय झालं?
ते छोटं होतं.
फुकट काम करत नाही. आमची एवढीच विनंती की हा जनतेचा पैसा आहे, त्याच्यामुळं जनतेचा पैसा व्यवस्थित खर्च झाला पाहिजे.
करेक्ट सर.
आम्ही कुणालाही पाच पैसे कुणाला मागत नाही. जे काही पैसे मंजूर करतो ते इथं खर्च करायचे असतात. तुम्ही इथंच बघा किती इथं आहे का स्क्रू, इथं आहे का स्क्रू?
ठीक आहे, मी करतो.
अंडर वर्किंग आहे तर मग कशाला मला उद्घाटनाला बोलवलं?
खोटं सांगू नका. हँड हँडओव्हर केलेलं बिल्डिंग आहे.
ही पद्धत बरोबर नाही. मी ऍक्शन घेईल त्याच्यावर, नाहीतर ज्यांनी काम केलं त्याला ब्लॅकलिस्टला टाकेल.
ठीक आहे. हँडओव्हर हँडओव्हर केलेलं इमारत आहे.
येस.
सांगू नका.
हे मी जे बघतो बारीक, मला हाऊस नाही.
करेक्ट.
तुम्ही सांगायचं की हँडओव्हर झाला नाही.
अजून एक फिनिशिंग कलेक्टर जरा फिनिशिंग यांनी बाकी म्हणजे तसं चांगलं करण्याचा मनापासून प्रयत्न केला, पण अजून बारीक सारीक गोष्टी सवयच नाही इथं कुणाला. हा, बोला बोला, काय काय हे मशीन कसलं आहे?
हृदयाची जी सोनोग्राफी आपण करतो,
बर,
ई सी जी नावावर
आपण हे लावतो छातीला आणि मग नंतर ते
जी आणि प्रोब आहे, दोन्ही प्रोब आहेत, अडल्ट आणि पिडियाट्रिक. लहान मुलांचं पण आपण याच्यावर टू डी करतो.
खरं ना, चादर टाकताना पण ती अशी खोचून बिचून काही नाही, आपलं दिलं टाकलं, घ्या या बघा आपले पण चला. काही म्हणजे कुणाला कुठलाच इंटरेस्ट नाहीये. जो ॲक्युरेटपणा असतो, छोट्या छोट्या गोष्टी असतात, फक्त ते जिथल्या तिथं करायचे असतात. हो का, आता तिथं पण काहीतरी हे झालेलं आहे. इथं खाली काय झालं? इथं दिसतंय का? एसीच्या खाली काय आहे?
सिमेंट व्यवस्थित लागलं.
हा, तर मी लावायला येतो. मला मग आज थोडा दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप काढायला येतो. हे काम तुमचं नाही, जे पीडब्ल्यूडीचे कुणी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, एसी यांची कामं आहे ती, त्यांना आपण पैसे देतो. हे मी डॉक्टरांची कामं म्हणणारच नाही. हे ज्यांच्याकडनं आपण कॉन्ट्रॅक्ट घेतो त्यांची कामं आहे, ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्याची कामं आहे. दरवाजाची हाईट चांगली दिली, बरंच चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल दुमत नाही, त्याबद्दल मी समाधानी. पण हे बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत, आता ही चादर पण किती खराब चादर आहे. आता नवं कोरं इथं डाग दिसतोय का तुम्हाला? आपल्या आणली, दिली, दिली टाकून असं करा.
इथं काय झालं बघा, हे आता माहिती नव्हतं कुणाला हे इथं आहे, नाहीतर हे आहे ना, हेच इथं घेतलं असतं तर तिथल्या तिथं ही वायर लांब दिसती, ती दिसली नसती. छोट्या छोट्या गोष्टी असतात. हे जर खाजगी हॉस्पिटल असतं तर या सगळ्या दुरुस्त्या त्या लोकांनी केल्या असत्या. हाईट पण चांगली दिली, बाकीच्या पण गोष्टी चांगल्या केल्या. त्याच्यात काय डॉक्टर रूम
डॉक्टरचा रूम आहे.
हो का?
सिक्युरिटी पण.
तुम्हाला तुम्ही खास कोणी माझे पाहुणे नाही, तुम्ही सांगितलं कुणी बूट आणि चप्पल घाल हे घालून तरी आले बूट घालून तुझ्या काय काय
आता तरी जमानामध्ये
सिक्युरिटी. मी सांगितलं होतं ना की कोणी स्वतःचे बूट आणि हे चप्पल घालून यायची नाही. हो का? इथं पण इथं स्क्रू नाही, इथं स्क्रू नाही, इथं स्क्रू नाही, इथं स्क्रू नाही. खरंच तुम्ही कुणाला काम दिलं? जरा माहिती घ्या आणि त्याला थोड्या वेळाने जर इथंच कॉन्ट्रॅक्टर असला तर बोलवा.
कॉन्ट्रॅक्टर.
हा, नाही नाही, इथं नको, सर्किट हाऊसला बोलवा त्याला.
माझा विषय केला होता सर, हँडओव्हर करून ऑलमोस्ट एक वर्षाचा प्रॉब्लेम होता.
हे का हे नाही, हे नाही, हे सगळे स्क्रू नाही. आणि हे काय होतं, हे नसलं की मग ते दरवाजाचा बोजा आहे ना तो सहन होत नाही. आता साधे गणित आहे डॉक्टर कलेक्टर, शॉवर एरिया तिथे घ्यायचा असतो आणि कमोड इथं घ्यायचा असतो. म्हणजे आपण कुठेही गेलो तर नेहमी ही पद्धत असते. जरी माणूस एखादा कमोडला गेला तर इथं कुणी पाय धुतले की सगळे कमोड होत. किंवा इथं हा दरवाजा आहे, हा मधोमध घेतला असता तर समोर बरोबर इथं हे आलं असतं, कमोड आलं असतं, त्या बाजूला शॉवर एरिया आला असता, या बाजूला वॉश बेसिन आलं असतं, सगळं.